वलांडी ग्रामपंचायतमध्ये एक दिवसीय गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार. जिल्हा परिषद लातूर आणि पंचायत समिती देवणी यांच्या संयुक्त विद्यमाने वलांडी ग्रामपंचायतमध्ये दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सागर यांच्या प्रमुख उपस्थितीत नाविन्य उपक्रम घेत गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार घेण्यात आला. देवणी पंचायत समितीला नवीनच रुजू झालेले गटविकास अधिकारी यांचा वलांडी ग्रामपंचायततर्फे सत्कार करण्यात आला. तर गटविकास अधिकारी यांनी मुलांना भेट देत सार्वजनिक पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीला भेट देऊन स्वच्छ पाणीपुरवठा करण्याची पाहणी केली. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारींसह कर्मचारी उपस्थित होते. या ग्राम दरबारला देवणी पंचायत समिती सहाय्यक गटविकास अधिकारी मुळे यांच्यासह अधिकारी वर्ग, कर्मचारी उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत वरांडीचे सरपंच राणी भंडारे यांनी ग्रामपंचायतीच्या काय समस्या आहेत हे सविस्तर मांडल्या. तर गटविकास अधिकारी यांनी आपल्या भाषणात सरपंच यांनी मांडलेल्या समस्याला कसे सोडवता येतात यावर सविस्तर असे मार्गदर्शन केले. या ग्राम दरबारला गावातील बचत गटाच्या महिलांसह प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. या गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय सरपंच सौ राणीताई रामभाऊ भंडारे, प्रमुख अतिथी म्हणून गटविकास अधिकारी माननीय श्री सागर सुरवंडेकर व सहाय्यक गटविकास अधिकारी श्री ज्ञानोबा मुळे साहेब, एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी श्री कोरे साहेब, विस्तार अधिकारी श्री कट्टेवार साहेब, पंचायत समिती अंतर्गत सर्व विभागाचे विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी व माननीय सरपंच रामभाऊ भंडारे, ग्रामपंचायत अधिकारी श्री सगर एम व्ही, ग्रामपंचायत सदस्य श्री महेश बंग, श्री दिनेश पाटील, श्री मुस्ताक कादरी, श्री नवनाथ सोनकावडे, श्री कल्याण बनाळे, ग्रामपंचायत कर्मचारी गंगाधर विभूते, संजय गायकवाड, श्री अजय बादलगावे, ऑपरेटर नसीमा शेख, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या, गावातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी अजित सौदागर.